का किती लोक हो, काय हे उमेदवार बी नंबर एक आहे साहेब. गरीब माणूस आहे ते, सर्वसामान्य माणूस आहे, त्यांना असं ते दमदार माणूस आहे. हा, आपण जे जनता सांगतो ते ऐकण्यासारखं आहे. आपलं काही काम साधून कुठले तर असं भोलथाप बोलणारा न नाही, चांगलं आहे त्यांना. हा, अहो ते आपल्यास मिळून मिसळून राहणारा माणूस आहे.
या सभेबद्दल लोकांच्या शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या हिताची जोडधंदा करण्यासाठी,
शेतकरी इंधन,
हे शेतकरी इंधन आणि आपल्या आपल्या ज्या मोदी सरकारनं जे योजना केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताच्या आहेत आणि ते अशाच जर आपण पुढे चालू ठेवलात तर शेतकऱ्याच्या लेकरावाला उद्योग मिळेल. ही भरपूर माहिती गडकरी साहेबांनी दिली.
कसा रिस्पॉन्स होता? लोक चांगले आले होते?
लोक चांगले.
चांगले आले.
कोणतं गाव आहे तुमचं?
अंबुलगा.